तथागत सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा तथा समता सैनिक दलाचे प्रमुख, राष्ट्रीय प्रमुख आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या कार्याला देखील मी वंदन करून आज बडनेरा शहरातील जेतवन बुद्ध विहारात नुकतीच भारतीय बौद्ध महासभेची रविवारची वंदना संपन्न झाली आहे आणि वंदनेसोबतच या ठिकाणी धम्मपदावर देखील गेडाम साहेबांनी आपले विचार व्यक्त केले आहेत. उपक्रमाचे महत्व आमचे मित्र नयन मुंडे सरांनी सांगितलं की भारतीय बौद्ध महासभेचा हा उपक्रम बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने सुरू आहे. अखेरचं सारनाथ मधलं भाषण जे होतं की धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी दरेक बौद्धांनी किमान आठवड्यातला एक दिवस रविवारी विहारात गेलं पाहिजे, त्या ठिकाणी वंदना तर केलीच पाहिजे, पण निर्माण झालेल्या समस्येवर देखील विचार विनिमय करून मार्ग काढला पाहिजे. एकंदरीतच हा विचार घेऊन मागच्या आठ वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. हा प्रभाग, हा वार जो जेतवन बुद्ध विहाराचा आहे तो निश्चितच इथल्या बौद्ध उपासकांनी, मग त्याच्यामध्ये आज ते नाही आहे, मग आम्हाला विचार पडते की आम्ही जेव्हा मागे जातो तेव्हा आम्हाला ते दिसते की इथल्या अनेक लोकांनी मग त्याच्यावर गीतांच्या माध्यमातून चळवळीला सर्वदूर पसरविणारे जनार्दनजी खोब्रागडे नाही आहेत आज, बी एल नागदेवे साहेब नाही आहेत आज, रोहन नागदेवे नाही आहेत आज, आणि काल परवा आमचे मनोहरराव बडगे असे बिन्नीचे कार्यकर्ते, असे अनेक बिन्नीचे कार्यकर्ते याच भूमीतले आज नाही आहेत. त्यांची निश्चितपणे इथे आल्यावर आम्हाला आठवण होते, कारण ही सर्व मंडळी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत धम्माचा प्रचार आणि प्रसार आणि बाबासाहेबांचे विचार सर्वदूर पसरविण्यासाठी काम करत होते. आणि म्हणूनच बडनेराचा हा भाग धम्माच्या बाबतीत निश्चितपणे मी सांगतो आघाडीवरच आहे, होता आणि राहील. आता प्रश्न आहे की खरोखरच मी या ठिकाणी येऊन गेलो, आम्ही सर्व टीम येऊन गेली, कधी येऊन गेली होती?
वर्षवास.
वर्षावासाच्या समारोपीय कार्यक्रमात, बरोबर आहे. आता वर्षावासाच्या समारोपीय कार्यक्रमात आलो होतो तेव्हा इथली गर्दी एवढी होती तर निश्चितच एक चांगला संदेश आपण दिला. आज मात्र तो वर्षावास संपला, हे कसं होतंय? त्याच्यानंतर रविवारची कधी विहारात आलो का वंदना घ्यायला, विचार करा. आता हा असा आपला एक गॅप पडतो, ही नाही पडायला पाहिजे. ठीक आहे ना, अनेक काम आहेत, सर्वच काही आहे, पण तरीही सांगतो मी तुम्हाला की आपल्या ज्या लोकांनी या विहाराची उभारणी केली त्यावेळेस नाही का, ते तर सामान्य लोक होते, बरोबर आहे. आज तर आपल्याकडे सारच काही आहे जवळपास, पण तेव्हा काय होतं की ज्यांनी ही जागा गुंतवून ठेवली असेल आणि त्याच्यानंतर हे वैभव ज्यांनी निर्माण केलं त्याही लोकांना माहित आहे किती त्रास झाला असेल त्यावेळेस, नाही का. अशाही वाटचालीमध्ये आपला प्रवास सुरू आहे. पण मला थोडंसं समजून घ्या, आम्ही या विहारात अनेकदा येऊन गेलो, अनेकदा येऊन गेलो. परिस्थिती बदलत असते, पण थोडा प्रयत्न करावा लागतो. आम्ही सांगतो तुम्हाला विश्वासाने, जेवढे विहाराला आम्ही जातो तिथे स्थानिक लोक असतात. आपल्याकडले एक दोन विहार अशी आहेत की जिथं स्थानिक लोकांची कमतरता जाणवते. आता इथे बसलेले, इथे बसलेले, आपण तर इथलेच आहोत. अमरावतीचे किती लोक आहेत अमरावतीहून आलेले? पहा अमरावतीवाले कोण कोण आहेत तर एक, त्या दोन, ते तीन, आणि मेश्राम साहेब कुठे गेले? ते बाहेर उभे आहेत. जवळपास चार लोक अमरावतीहून आलेले आहेत, बरोबर आहे. मग आता हे चार पाचही लोक अमरावतीहून निघतात, किती वाजता निघत असतील ते? बडनेरामध्ये बरोबर ते सव्वा आठला टच होतात. त्यांची मानसिकता आहे, स्वतःपासून सुरुवात केलेली आहे त्यांनी की नाही आम्ही गेलोच पाहिजे, आम्ही सहभागी झालोच पाहिजे. म्हणूनच म्हणतोय तुम्हाला की हा प्रयत्न थोडासा करा, कारण होऊन काय राहिलंय, चौदा एप्रिल आलो की मोठ्या प्रमाणात जयघोष होतो, धम्मचक्र प्रवर्तन आला की मोठ्या प्रमाणात जयघोष होतो, सहा डिसेंबर आला की आम्ही शांतपणे श्रद्धांजली अर्पण करतो. वर्षात हे तीन चार दिवस गेले की मग मात्र विहारांना विहाराकडे कोणीही फिरकत नाही. त्याच्यामुळं ही अवस्था बदलवण्याची आवश्यकता आहे, गरज आहे. आता सांगितलं आमच्या मुंडे सरांनी की तुमच्या पोरांच्या प्रवेश पत्रावर त्याची जात लिहिल्या गेली आहे. तो दहावीच्या परीक्षेला जाईल ना, तर ते परीक्षक जे आहेत त्यांना दिसेल की हा कोणता विद्यार्थी आहे म्हणून, महार आहे, बौद्ध आहे, चांभार आहे, जे काय आहे ते कशासाठी हे हे षडयंत्र आहे की या समाजातले विद्यार्थी आता पुढे गेले नाहीच पाहिजे, त्यांना रोखा. ज्यांच्याकडे पेपर जातील तपासायला, ते तपासणाऱ्या लोकांना त्याचा नंबर त्यांच्याकडे असते, त्यांच्याकडे लिस्ट असते, त्यांना माहित आहे की या नंबरचा विद्यार्थी कोणता आहे. अशा प्रकारे षडयंत्र एकामागून एक तयार आहे. आधीच कालपर्यंत आमची पिढी बाबासाहेबांच्या नंतरच्या एक दोन पिढ्या म्हणून आपण म्हटल्या जास्तीत जास्त सुखा समाधानाने जगतायत, कारण की नोकऱ्या लागल्या आहेत, त्याच्यामुळे आमच्या आता घरदारा सर्व काही बदलून गेले आहेत, नाही का. रमाईच्या पुण्याईनं, रमाईच्या आवास योजनेने आमचा सारा मोहल्ला बदलून गेलेला आहे. पण याच्यात जास्त दिवस आपल्याला राहता येणार नाही. काल परवा सरकारचा जी आर निघालाय की आता वर्गीकरण करा म्हणते.
किती जाती फायदा घेतात एस सीच्या नावाखाली?
एकोणसाठ.
एकोणसाठ जाती फायदा घेतात. आणि सांगितल्या जाते की सारा बाबासाहेबांच्या रिझर्वेशन जागेचे फायदे कोण घेतात? बौद्ध घेतात. जेव्हा की एकोणसाठ जाती त्याचा फायदा घेतात. मग तुमचा खाटीक समाजही असेल त्याच्यामध्ये, चांभार समाजही असेल त्याच्यामध्ये, हे सर्व मुस्लिम समाजातला देखील घटक त्याच्यामध्ये येतो सवलतीमध्ये. याच एकोणसाठ जातीमध्ये अनेक लोक येतात. पण सांगितलं काय जाते की बाबासाहेबांचाच समाज मोठ्या प्रमाणात याचे फायदे घेतोय. आणि म्हणून शेवटी असं नाही बदलत तर कायदे करून बदलून राहिले. आता आपल्या घरातल्या एका व्यक्तीला नोकरी असेल तर दुसऱ्या व्यक्तीला त्या जागेवर नोकरी भेटणार नाही. म्हणजे एक प्रकारे षडयंत्र आता सरकारनं उभं केलं आहे. अशा याच्यात किमान आम्ही आम्ही किमान जागरूकता असलो पाहिजे. आम्ही त्याच्यासाठी निवेदन द्यायला कलेक्टर ऑफिसला गेलो. जे काही करता येईल ते केलं पाहिजे. मला म्हणायचं की आमचे विहार वगैरे सगळे बिचारे फक्त शांत, त्यांना असं वाटतं की आपल्याला काहीच नाही करावं लागत, सर्व काही आपोआप होते. आपोआप होत नाही. काल या निर्णयावर फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी तिथून आवाज उठवला, तेव्हा कुठं त्या बोर्डाच्या अध्यक्षांना दिलगिरी व्यक्त केली, दिलगिरी व्यक्त केली. म्हणजे आवाज हा तिथपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि म्हणून आमचा उद्देश आहे की हे कसं होईल शक्य, हे तेव्हाच होईल. नागदेव साहेब, कॅडर कॅम्प हा त्याच्यावरचा उपाय होता. आता आपण ते विसरून गेलो जवळपास, बरोबर आहे की नाही? आमचं कॅडर कॅम्प कोणीच करायला तयार नाही कुठल्या प्रकारचं. मग कार्यकर्ते काय आपोआप तयार होतील का? त्याच्यासाठी आम्ही सांगतोय. कावरे ताई, किती आहेत भारतीय बौद्ध महासभेमध्ये तुम्ही आतापर्यंत जोडलेले लोक? तुम्ही शहराच्या कार्यकारिणीमध्ये आहात भारतीय बौद्ध महासभेच्या. किमान प्रयत्न करा, प्रयत्न करा. आम्हाला अपेक्षा आहे, आम्ही येऊन जाऊन वर्षभराने येतो आम्ही विहारामध्ये, लक्षात घ्या. आम्ही एक रविवार एक विहार, आमचा कार्यक्रम कसा आहे, एक रविवार एक विहार. पुढच्या रविवार राहू का आम्ही तुमच्या विहारात? नाही राहू, आम्ही कुठेतरी दुसऱ्या विहारात राहू. याप्रमाणे आमचं हे चक्र सुरूच राहील. पण त्याच्यामध्ये आमची अपेक्षा आहे, आमची काय अपेक्षा आहे की तुम्ही समजून घ्या, समजून घेण्याचा प्रयत्न करा. कालही आमच्यावर जे काही आक्रमण झाले तेव्हा फक्त बाबासाहेब आंबेडकरच होते मैदानामध्ये.
आणि आजही तुम्ही पाहता, ज्याला ज्याला तुम्ही प्रसंगानुसार मतदान केलं, मग ते कोण असतील तर म्हणते नाही चांगलं आहे, ठीक आहे. आज ते आवाज उठवायला तयार आहे. आरक्षणावर आता हा वर्गीकरण मुद्दा आला, आपल्या आमदारांना आवाज उठवला, उठवला का? फायदे घ्यायला तयार आहे, फायदे घ्यायला तयार आहेत ना, तेही आहेत तयार. खासदारकी भोगली ना त्याच्याच भरोशावर. पण जेव्हा जेव्हा अशा प्रकारे आपल्या विरोधामध्ये षडयंत्र होते तेव्हा हे आमदार बोलत नाही. अशी एकंदरीत भयानक अवस्था आहे. म्हणजे आणि एक अनुभव आधीपासूनच आहेत आपल्याला, जेव्हा जेव्हा आपल्याबद्दल अन्याय होतो, संविधानाच्या बद्दल सांगतोय मी, रस्त्यावर उतरणारा कोणता समाज आहे? रस्त्यावर उतरणारे आपणच आहोत आणि सवलती घेणारे सारेच आहे. पण रस्त्यावर काल परवा काल परवा परभणी का कांड घडलं, परभणी सूर्यवंशी आपला सैनिक सोमनाथजी, बरोबर आहे, बळी गेला ना, कशासाठी?
सोमनाथ सूर्यवंशी.
संविधानाच्या रक्षणासाठी. कुणाचा आवाज ऐकला का? कुण्या आमदाराचा आवाज ऐकला? कुण्या खासदाराचा आवाज ऐकला त्याच्या विरोधामध्ये? बरोबर आहे. पण त्या सूर्यवंशीची आई किती स्वाभिमानी आहे, दहा लाख रुपयाचा चेक गेला, नाही घेतला त्या माऊलीनं, सांगितलं की मला नाही पाहिजे तुमची मदत. हा स्वाभिमान आम्ही केव्हा दाखवणार आहोत? इथे तर निवडणुकीच्या वेळेस कोणता जेतवन आहे का, रात्रभरात कव्हर करतो आम्ही ते. मिलसाड नाही का, बौद्ध वस्त्या काय नाही करावं लागत, एका रात्रीत त्या कव्हर होतात आमच्याकडनं, असे सांगणारे लोक कोण? जे काही आज सत्तेमध्ये आहेत हे सर्व लोक, मग ते आमदार असतील, खासदार असतील, कोणी असतील, ही त्यांची भूमिका आमच्या वस्त्याकडे पाहण्याची आहे. पहा, एकीकडे तिचा मुलगा बिचारीचा गेल्यावरही ती स्वाभिमानाने सांगते, दहा लाख रुपयाला ठोकर मारते, आणि इकडे आमच्या वस्त्या आमच्या वस्त्यामध्ये म्हणतात की काय नाही, सर्व काही बरोबर आहे. एकंदरीत थोडं चिंतन करा, मनन करा, काही कमी नाही आज बाबासाहेबाच्या पुण्याईनं, काहीच कमी नाही आहे. सुखाने जगतो आहोत, शिक्षणाच्या भरोशावर आम्ही पुढे जात आहोत, कुणाच्या उपकाराची आम्हाला गरज नाही. बाबासाहेबांनी आधीच आमच्यावर उपकार करून ठेवले. आमचा विद्यार्थी शिक्षणात पुढे जाऊ नये म्हणून हे षडयंत्र रचले गेले आहे. मग ते हॉल तिकीटवरती जात असो की आरक्षणामधलं वर्गीकरण असो, याच्यासाठी पुन्हा बाबासाहेब ते येणार नाही येतात. आता. आणि आमचे जे काही जे काही मैदानी तोफा होत्या त्या साऱ्या तोफा आता थंड झालेल्या आहेत. ते सुखानं आपले त्यांच्यासोबत जाऊन संसार थाटत आहेत, आमच्या विरोधकांसोबत जाऊन. आणि म्हणून आपली जबाबदारी वाढली. किमान आपल्या भविष्यासाठी, आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी आपण होत असेल तर तो प्रयत्न करा. मी नव्या वस्तीमध्ये आम्ही सर्वजण संकल्प केला आहे की विहार तिथं एक शिबिर लागलं पाहिजे, विहार तिथं शिबिर लागलं पाहिजे. आता शिबिराला तुम्ही लोक अनेकदा गेले असाल, कुठं कुठे गेले असाल तर कदाचित लक्षात घ्या, पण एकदा भारतीय बौद्ध महासभेचं शिबिर लागते का? लागलं का आतापर्यंत? नाही लागलं. भारतीय बौद्ध महासभेचं शिबिर म्हणजे डोळे लावून बसणारं शिबिर नाहीये. भारतीय बौद्ध महासभेचं शिबिर म्हणजे दिवसभर कोणाशी बोलू नका, डोळे लावा असं शिबिर नाही आहे. भारतीय बौद्ध महासभेचं शिबिर याच पद्धतीचं राहील की आता आपल्या समोर कोणत्या समस्या आहेत, आपण त्याच्यावर काय केलं पाहिजे, जागृती कशी झाली पाहिजे समाजामध्ये, उपासक उपासिकांचं कर्तव्य काय आहे, नाही का, ह्या साऱ्या गोष्टीसाठी दहा दिवसाचं शिबिर आहे ते. किती दिवसचं शिबिर आहे? दहा दिवसचं. किती लोक बसवू शकता तुम्ही शिबिरामध्ये? म्हणजे पहा, काम करायचं असेल तर कुठेतरी एक
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
फोटो घ्या ना. हो.
या फोटो घ्या.